नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.
नागपुरातून मोठी बातमी समोर येत आहे. फुटाळा तलाव संकुलात बेकायदेशीरपणे बांधलेल्या लॉन आणि घराबाबत बुधवारी मंत्रालयात बोलावलेल्या बैठकीत जोरदार चर्चा झाली. यावेळी महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कायद्याचे पालन करत तलावाच्या परिसरात बांधलेले लॉन आणि घर तात्काळ पाडण्याचे आदेश दिले. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनाही अडचणीत आणण्यात आले. गेल्या 3 वर्षांपासून कायदेशीर नोटीस आणि पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई न करून अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकामांना संरक्षण देणाऱ्या महानगरपालिकेच्या सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्या आणि माफसूच्या एका अधिकाऱ्याविरुद्धही चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. त्यांनी माफसूने त्यांच्या मालकीची जमीन तात्काळ ताब्यात घ्यावी आणि न्यायालयात न्यायालयीन प्रकरणात हस्तक्षेप करून स्थगिती रद्द करावी अशी मागणी केली. या बैठकीला आमदार विकास ठाकरे, अन्याय निवारण मंचच्या अध्यक्षा ज्वाला धोटे, महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि माफसूचे सर्व उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. कारवाई झाली नाही. गेल्या अनेक वर्षांपासून फुटाळा तलावाच्या काठावर बांधलेल्या लॉन आणि घरावरून जोरदार वादविवाद सुरू आहे. याबाबत महानगरपालिकेपासून ते पीडब्ल्यूडी आणि माफसूनेही नोटिसा बजावल्या होत्या. नोटीसनंतर महापालिकेने औपचारिकता पूर्ण करण्यासाठी काही कारवाई केली, परंतु नंतर ही कारवाई दाबण्यात आली. अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांकडून संरक्षण दिल्याचे आरोप झाले आहेत. गेल्या काही काळापासून अन्याय निवारण मंचच्या अध्यक्षा ज्वाला धोटे या या मुद्द्यावर आक्रमक आहेत. त्याच्या पत्रांवर अनेक नोटिसाही बजावण्यात आल्या, परंतु अधिकाऱ्यांनी गांभीर्य दाखवले नाही. शेवटी दुसऱ्या पक्षाने यावर न्यायालयाकडून स्थगिती घेतली, परंतु महानगरपालिका, पीडब्ल्यूडी किंवा माफसूने यामध्ये हस्तक्षेप याचिका दाखल केली नाही. तात्काळ सूचना. ज्वाला धोटे यांनी अलीकडेच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे या प्रकरणाची तक्रार केली होती. त्यानंतर बुधवारी मंत्रालयात या संदर्भात बैठक बोलावण्यात आली होती. बैठक बोलावताच सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका आणि माफसू यांनी आपापल्या विभागांमार्फत कमलेश चौधरी, मीना चौधरी आणि मुकेश चौधरी यांना नोटिसा बजावल्या आणि अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम त्वरित हटवण्याचे आदेश दिले. बुधवारी पालकमंत्री बावनकुळे मंत्रालयात याबाबत आक्रमक दिसले. त्यांनी या प्रकरणाला संरक्षण देणाऱ्या महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि माफसूच्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिले आणि तलावाच्या परिसरात बांधलेले लॉन आणि घर तात्काळ पाडण्याचे आदेश दिले आणि संबंधित विभागांना न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल करून स्थगिती उठवण्याचे निर्देश दिले.